गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. श्रीराम समर्थ. सर्व साधक बंधूंना, आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम. आज पंधरा जुलै, श्री महाराजांचं प्रवचन, तळमळ लागलावर लागल्यावर गुरुभेट निश्चित. काय म्हणतात श्री महाराज, सर्वांनी मिळून पाहूया. काय करावे हे मनुष्याला कळते, पण त्याचे मन त्याला आवरत नाही. आपण नेहमी म्हणतो कळतंय रे, पण वळत नाही. म्हणजे आपल्याला काय बरोबर आहे, काय चूक आहे, काय नित्य आहे, अनित्य आहे माहिती आहे, तरीसुद्धा मन आवरत नाही. विषयाचा उपभोग घेताना आपले मन त्यामध्ये रंगून जाते आणि त्याचे सुखदुःख निस्तरताना मात्र आपली भ्रमिष्ठसारखी चित्तवृत्ती होते. मन इतका रंगून जातो विषय उपभोगामध्ये, वस्तू, विषय, व्यक्तींवरती मन जडून जातो की सुख आले की आपण फुगून जातो आणि दुःख आले, कोणी आपली निंदानलस्ती केली, मान अपमान केलं, कोणी चार गोष्टी घालून पाडून बोलले की काही हिसकावून घेतलं तर मात्र फार दुःख होतं आणि त्यावेळेला चित्तवृत्ती भ्रमिष्ठ होऊन जाते. काय करू आणि काय नाही करू सुचतच नाही आपल्याला, आपण म्हणतो, कारण विषय उपभोगमध्ये आपण रंगून गेलेलो आहोत. खरं काय आहे हे दिसत आहे, तरी सुद्धा आपण त्या खोट्या जगा जगाच्या मागे जातोय. आपल्याला झालेला भ्रम नाहीसा करायला तीन गोष्टी आवश्यक आहेत. एक, सद्विचार, दुसरी नामस्मरण आणि तिसरी सत्संगती. सत्संगती म्हणजे स सत्संगात गेलो आपण तेव्हा तिथे आपल्याला सद्विचार कळतात, त्याच्यातून आपल्याला नामस्मरण करण्याची बुद्धी होते आणि ही ती तिघांचं संगत जेव्हा असतो तेव्हा आपल्याला पुढचा वाट उघडून जातो, पुढचं वाट मोकळं होतं. संत ओळखणे फार कठीण आहे. आपण त्याच्यासारखे व्हावे तेव्हाच तो कळायचा. आपण त्यांच्यासारखे थोडेफार जरी झालो तर हा संत आहे आपल्याला ओळखता येतं, नाहीतर आपल्याला काय वाटतं, तो बुवा दाढी वाढून बसलेला आहे किंवा पॅन्ट शर्टमध्ये जरी संत असला की आपल्याला ओळखता येत नाही त्याला. त्यापेक्षा सद्विचार बाळगणे सोपे आहे. भगवंताचा विचार तो सुविचार होय. कोणत्याही विचारमध्ये आपण भगवंताची आठवण ठेवली तर तो सुविचार होणार. भगवंताच्या कथा ऐकाव्यात, त्याच्या लीला वर्णन कराव्यात, त्याचा त्याच्या वर्णनाचे ग्रंथ वाचावेत, पण याही पेक्षा आपल्याजवळ नेहमी राहणारे असे त्याचे न्याम घ्या नाम घ्यावे. आपण सत्संगात जावं, अभंग ऐकावे, कीर्तन ऐकावे, कथा श्रवण करावं, कथा वाचाव्यात, आपण स्वतः ग्रंथ वाचन करावं.
ह्या सगळ्या करून आपण नोकरी धंदा करतो, आपल्याला वेळ मिळत नाही ह्या सगळ्या करायला. तर अगदी जवळ, त्याहून अगदी जवळ कोण आहे आपल्याला? आपल्या जवळ नाम आहे. खाता पिता उठता बसता झोपता येता जाता सर्व काळात घेण्यासारखा सोपा आहे, जे आहे ते आपल्या जवळच आहे, ते आहे नाम. तुम्ही ना नेहमी नाम घेत गेलात तर तुम्हाला संत धुंडीत जाण्याची जरूर न पडता संतच, अगदी हिमालयातले संत तुम्हाला धुंडीत येऊन तुमचे काम करतील. आपण असं एक एकसारखे मनाने आपण एकसारखे मनाने नाम घेत गेलो तर संत स्वतः आपल्याला धुंडीत, हिमालयात असले तरी संत आपल्याला धुंडीत ते आपल्याकडे येणार. खडी साखर ठेवली की मुंगळ्यांना आमंत्रण करायला नको. तुम्ही म्हणाल आम्हाला ते करता येत नाही, पण आपण आपल्या मुलाला शाळेत घालतो आणि तो न शिकला किंवा त्याला अभ्यास येत नसला तर पुन्हा त्याच वर्गात त्याला बळजबरीने ठेवतो की नाही? त्याला एक विद्या आली नाही तर दुसरी कोणती येईल, ती शिकवतोच की नाही? आणि त्याने आपल्या पोटपाण्याची व्यवस्था करायला तयार व्हावे म्हणून आपल्याला तळमळ लागते की नाही? सर्व प्रश्न विचारतायत आपल्याला महाराज. काय की आपण आपला मुलगा ए ग्रेड मिळावं, ए प्लस मिळावं, त्यांनी क्रिकेटमध्ये जावं, बॅडमिंटन चॅम्पियन व्हावं, स्विमिंग चॅम्पियन व्हावं, याच्यासाठी कितीही खटपट करतो आणि पुढे त्याचं भविष्य उज्ज्वळ व्हावं म्हणून किती खटपट, तळमळ लागलेली असते. तशी परमेश्वर मिळाला मिळावा म्हणून आपल्याला तळमळ लागली आहे का? प्रश्न. श्री महाराज आपल्याला प्रश्न विचारतात, आपल्याला परमेश्वर परमेश्वर हवा आहे का, की फक्त आपल्या दैनंदिन जीवनाचे खटाटोप, भांडणं, प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी परमात्मा हवाय की परमात्मा शाश्वत आपल्यासाठी हवाय? तशी तळमळ लागली म्हणजे तुमचा गुरु प्रत्यक्ष जमिनीतून वर येईल. तो सारखा तुमच्याकरिता वाट पाहत असतो. आई मुलाची फार तर एक जन्मापर्यंत म्हणजे देह आहे तोपर्यंत काळजी करील, पण गुरु हा जन्मोजन्मी तुमची काळजी घ्यायला तयार आहे. त्याला देह नसला तरी तो नाही असे समजू नका. तुम्ही दुश्चित्त झाला म्हणजे तो दुश्चित्त होतो, म्हणून तुम्ही केव्हाही दुश्चित्त होऊ नका. देहाचे भोग येतील जातील, पण तुम्ही सदा आनंदात राहा. जे काही आले आहे या देहाला प्रारब्धानुसार ते भोग भोगताना आनंदात राहावे. आणि सतत नामस्मरण करावे. तुम्हाला आता काही करणे उरले नाही, उरले आहे असे मानू नका. गुरुभेट झाली म्हणजे तुम्ही तुम्हीपणाने उरतच नाही, म्हणजे मीपणा उरतच नाही, देहभाव उरतच नाही. मात्र गुरुला अनन्य शरण जा. एक शिष्य मला भेटला तेव्हा तो आनंदाने नाचू लागला. मी त्याला विचारले, तुला एवढा आनंद कसला झाला आहे? त्यावर तो म्हणाला, मला आता आनंदाशिवाय काहीच उरलेच नाही, काही उरलं नाही माझ्याकडे आता. मीच नाहीये तर मग काय आहे दुःख तिथे? मीपणा जोपर्यंत आहे तेव्हापर्यंत दुःख आहे, पण मीपणाचं विसर्जन झाला तर दुःख नाही, केवळ तिथे परमात्मा आनंद स्वरूप आहे. तर परमात्माला भेटल्यावरती, गुरुला भेटल्यावरती काही कारण उरतच नाही. कारण मला आज गुरु भेटले. जो असा झाला त्याला ख त्यालाच खरी गुरुची भेट झाली. तुम्ही गुरुला अनन्य शरण जा, म्हणजे तुम्ही आणखी काही करण्याची जरुरी नाही. आजचे बोधवचन, भगवंताची तळमळ हा साधकपणाचा प्राण आहे. म्हणून रात्रंदिवस रामाचा ध्यास असावा, मुखी त्याचे नाम असावे. तळमळ काय आहे? साधकपणाचा प्राण आहे. मला जोपर्यंत पाण्यातून मा माशाला जसं काढलं तर तो तडफडत कसा असतो, मरत असतो, त्याप्रमाणे आपल्याला तळमळ लागली पाहिजे की मला कधी भेटणार गुरु, सद्गुरू, भगवंत कधी भेटणार, याची तळमळ लागली की गुरु आपल्याला नक्कीच निश्चितच भेटणार. जानकी जीवन स्मरण जय जय राम.